नमस्कार मित्रांनो, welcome to MPSC Point. मित्रांनो, MPSCने 28 डिसेंबर 2023 रोजी महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 किंवा आपण तिला MPSC राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 म्हणतो, तर त्या परीक्षेची जाहिरात काढली होती आणि या जाहिरातीनुसार तुमचा पेपर 28 एप्रिल 2024 रोजी होणार होता. पण मित्रांनो, जनरल इलेक्शन्स असतील किंवा SEBCचा आरक्षणाचा मुद्दा असेल, त्यामुळे ही एक्झाम जी आहे ती आयोगाने पोस्टपोन केली. आणि पोस्टपोन करण्यामागे कारण म्हणजे राज्यसेवेची जाहिरात रिवाईज होऊन येणार होती. मग ही रिवाईज होऊन जाहिरात आलेली आहे, यामध्ये पदांची संख्या वाढलेली आहे. तसेच तुम्हाला आता डाऊट्स निर्माण झाले असतील की अर्ज नेमका आता कोणाला करता येणार आहे, कारण अर्जाच्या लिंक्स देखील आयोगाने पुन्हा ओपन केलेले आहेत. 9 तारखेपासून, 9 मे पासून तुम्ही जवळपास 15 दिवस अर्ज करू शकाल. मग हे अर्ज कोणाला करायचे आहे, ज्यांनी ऑलरेडी अर्ज केलेला आहे त्यांचं काय, ही सर्व माहिती तसेच या अपडेटविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, नवीन जाहिरात बघण्यापूर्वी आपण ही जी जुनी जाहिरात आहे तिला थोडं कन्सिडर करूया. बघा, महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 ही जी जाहिरात आहे ती 29 डिसेंबर 2023ला आली होती आणि यासाठी अर्ज प्रक्रिया जी आहे ती इथे बघू शकता तुम्ही 5 तारखेपासून तर 25 तारखेपर्यंत, म्हणजे जवळपास 20 दिवस अर्ज प्रक्रिया चालली होती जानेवारी महिन्यामध्ये. आणि या जानेवारी महिन्यामध्ये एकूण अर्ज 2,17,183 अर्ज आलेले होते आणि यामध्ये जर पदांची संख्या बघितली तुम्ही तर 274 झाली होती. मित्रांनो, आता नवीन जाहिरात जी आलेली आहे, म्हणजेच याच परीक्षेची रिवाईज जाहिरात जी आलेली आहे, तर त्यामध्ये पदं जे आहेत ते डबल झालेले आहेत. मी तुम्हाला सांगतो पुढे की किती पदं वाढलेली आहेत वगैरे. बघा, आता आपण लेटेस्ट जे आत्ता जाहिरात आलेली आहे त्याच्याकडे जाऊया आणि ते जाहिरातीविषयी थोडी इन डिटेल माहिती आपण बघूया. तसेच अर्ज कुणाला करावा लागेल, कुणाला करण्याची गरज नाही, हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आज 8 मे 2024 रोजी आयोगाचं एक शुद्धीपत्रक आलेलं आहे, अमेंडमेंट आलेला आहे. तर काय आहे अमेंडमेंटमध्ये बघा, महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 बाबत आहे. आणि इथं बघा, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 करता 29 डिसेंबर रोजी 274 जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि 28 एप्रिलला तुमची परीक्षा होणार होती, जसं की मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं. तर महाराष्ट्र राज्यातील SEBC आरक्षण अधिनियम 2024 नुसार, म्हणजे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरता आरक्षण अधिनियम 2024 नुसार 26 फेब्रुवारी 2024 राज्याच्या नियंत्रणाखालील पदांवरील नियुक्तीकरता सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली असून, म्हणजे बघा 26 फेब्रुवारी 2024ला गव्हर्नमेंटने आरक्षणाची तरतूद केलेली आहे आणि त्यानुसार ही जाहिरात जी आहे ती अपडेट झालेली आहे असं आपल्याला बेसिकली सांगितलं. मग जाहिरात जर अपडेट झालेली आहे तर नवीन दिनांक देखील आयोगाने आपल्याला दिलेला आहे. मग तो नवीन दिनांक जो आहे तो शनिवार दिनांक 6 जुलै 2024 हा आहे. म्हणजेच येणाऱ्या जुलै महिन्यामध्ये 6 तारखेला तुमची राज्यसेवा प्रिलिम्सची एक्झाम आहे 2024 साठीची.
आणि बघा, या कालावधीमध्ये शासनाने आयोगाला नवीन मागणीपत्र जे दिले तर त्या मागणीपत्रानुसार जागांची एकूण संख्या आता 524 झालेली आहे. म्हणजे क्लास 1ची टोटल जी पदं किंवा गॅझेटेड जी पोस्ट आहेत त्या 524 इथे आपल्याला ॲडव्हर्टिजमेंटमध्ये दिसतील. यामध्ये एकूण जर तुम्ही बघितलं बघा, राज्यसेवेच्या 205 जागा अगोदर होत्या, आता 431 झालेल्या आहेत. सिव्हिल इंजिनिअरिंगच्या 26 होत्या, आता 45 झालेल्या आहेत. फॉरेस्टच्या 43 होत्या आणि आता 48 आहेत. आणि मित्रांनो, नोटीस करण्यासारखी गोष्ट म्हणजे इथे ज्या SC STची पद आहे म्हणजे सहाय्यक राज्यकर आयुक्त, तर त्या 116 पदं आहेत एकूण. सो तुम्ही हे पदं वगैरे जे आहे ते स्वतः बघून घ्या, जाहिरात डाउनलोड करा, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे. पदं वगैरे बघा. आता बघा, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अर्ज कुणाला करायचा आहे. बघा, आता प्रथम दर्शनी इथे जी माहिती आहे तीच वाचून मी तुमच्यासमोर जे काही आहे ते सांगतो आहे आणि जनरली अशा स्वरूपामध्ये असायला हवं. यामध्ये जर काही बदल असेल तर मी तो तुम्हाला नक्कीच एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून कळवेल, पण सध्या तरी या स्थितीला आता कुणीच यावरती बोलत नाही, त्यामुळे तुम्हाला याविषयी माहिती सांगत आहे. बघा, शासन निर्णय जो आहे 27 फेब्रुवारीचा, तर त्यानुसार सदर मूळ जाहिरातीस अनुसरून अराखीव अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना, म्हणजे ज्यांनी ओपनमधून अर्ज सादर केलेला आहे किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून म्हणजेच इकॉनॉमिकली वीकर सेक्शन EWS मधून त्यांनी अर्ज केलेला आहे, तर अशा उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्याबाबतचा विकल्प सादर करणे आवश्यक ठरते. म्हणजे ज्यांनी ओपनमधून फॉर्म भरलेला आहे किंवा EWS मधून फॉर्म भरलेला आहे तर त्यांनी कळवायचं आहे, म्हणजे वेबसाईटवरती त्यांनी अपडेट करायचं आहे, विकल्प सादर करायचा आहे की त्यांना SEBC आरक्षण लागू आहे किंवा नाही, किंवा त्यांना त्यातून अर्ज करायचा आहे किंवा नाही. हे एक महत्त्वाचं स्टेटमेंट. आता यावरून एक निष्कर्ष असा निघतो की इतर कॅटेगरीजमध्ये जे आहेत त्यांचा आणि SEBCचा काही संबंध नाही, तर त्यांना काही करण्याची गरज नाही, त्यांचे फॉर्म ऑलरेडी ॲक्सेप्टेड आहेत. पुढे बघा, तेच आपल्याला सांगितलेलं आहे, आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 परीक्षेकरता अर्जाद्वारे फक्त, इथे एक शब्द महत्त्वाचा आहे, फक्त अराखीव किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ओपन किंवा EWS या घटकातून अर्ज केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाचा दावा करण्याकरता विकल्प सादर करणे, तसेच अराखीवमधील, म्हणजे बघा जे स्टेटमेंट पहिलं दिलेलं आहे की ओपन EWS जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला चान्स आहे की तुम्ही SEBC मधून विकल्प सादर करू शकता, म्हणजे SEBC तिथं कॅटेगरी मेन्शन करू शकता. पण जे एज बार झालेले कॅन्डिडेट आहेत किंवा ज्यांना फॉर्म भरता आला नाही ओपन कॅटेगरी असल्यामुळे आणि त्यांचं SEBC आरक्षण आता सध्या लागू होतंय, तर ते देखील आता अर्ज करू शकतील. म्हणजे वयाधिक ठरलेलं, बघा इथे सांगितलेलं आहे, वयाधिक ठरल्याने अर्ज सादर करू शकले नाही अशा SEBC उमेदवारांकरता नव्याने अर्ज सादर करण्यासंदर्भात खालीलप्रमाणे कार्यवाही करणे आहे.
मग ज्यांचं फक्त एज बार झाले, म्हणजे SEBC कॅटेगरीमध्ये ते सध्या येतात, पण ओपन कॅटेगरीमध्ये असल्यामुळे ते फॉर्म भरू शकले नाहीत वयोमर्यादेमुळे, तर ते देखील आता नव्याने अर्ज करू शकतात. पण ज्यांनी ऑलरेडी अर्ज केलेला आहे त्यांचा आणि SEBC आरक्षणाचा काही संबंध नाही, तर त्यांना काही करण्याची गरज नाही, कारण इथे फक्त त्यांनी ओपन आणि EWS mention केलेलं आहे. त्यामुळे बघा, आता मी तुम्हाला हे वेबसाईटच्या माध्यमातून किंवा आयोगाची जी ऑनलाईन ॲप्लिकेशन सिस्टीमची वेबसाईट आहे त्या माध्यमातून देखील सांगणार होतो, पण I think आयोगाच्या वेबसाईटला सध्या देखील प्रॉब्लेम सुरू आहे, त्यामुळे व्यवस्थित लॉग इन वगैरे होत नाही आहे, नाही तर मी तुम्हाला प्रॅक्टिकली शो केलं असतं. पण ते 9 तारखेनंतर मी तुम्हाला करेलच की काय नेमकं करायचं आहे. बघा, संबंधित उमेदवार आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये उमेदवारांच्या प्रोफाईलमध्ये माय अकाउंट सदराखाली जाहिरातीकरिता उपलब्ध करून देण्यात आलेल्या लिंक समोर दर्शवण्यात आलेल्या क्वेश्चन या बटनावर क्लिक करून विचारण्यात येणारी माहिती नमूद करून विकल्प सादर करू शकतील. म्हणजे आयोगाने काय केलेलं आहे बघा, डायरेक्टली नवीन अर्ज तुम्ही करण्यापेक्षा म्हणजे SEBC ज्यांना EWS किंवा ओपनमध्ये आहेत आणि त्यांना SEBC मधून अर्ज करायचा आहे तर त्यांच्यासाठीचा ऑप्शन निर्माण करून दिलेला आहे. काही क्वेश्चन निर्माण केलेले आहेत, त्या क्वेश्चनमधून तुम्हाला आन्सर्स तिथे टिक करावे लागतील की तुम्हाला आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे किंवा नाही वगैरे. तर अशा प्रकारे हे काही इझी प्रोसेस असेल, मी तुम्हाला एक्सप्लेन करेलच जेव्हा आपण प्रॉपर यावरती 9 तारखेपासून अर्ज सुरू होतील तेव्हा एक व्हिडिओ बनवूया. त्यानंतर SEBC दावा करणाऱ्या विकल्प सादर केल्यास संबंधित उमेदवाराचा मूळ अर्जातील दावा रद्द करण्यात येईल. म्हणजे समजा तुम्ही EWS मधून अर्ज केलेला आहे, नंतर तुम्ही म्हटलं की आम्हाला SEBC मधून आपला अर्ज करायचा आहे, मग तुम्ही SEBC मधून आत्ता अर्ज केला तर तुमचं EWS ग्राह्य धरलं जाणार नाही, हे स्टेटमेंट हे आहे. त्यानंतर SEBC असलेल्या आरक्षणाचा दावा करण्यासाठी विविध पद्धतीने तसेच विविध कालावधीत विकल्प सादर न करणाऱ्या उमेदवारांचा प्रस्तुत पूर्वपरीक्षेकरता यापूर्वी अर्ज सादर करताना केलेला दावा अंतिम समजण्यात येईल. म्हणजे ज्यांनी आता SEBC वगैरे म्हणजे असून देखील त्यांनी SEBC choose केलं नाही, तर त्यांनी जे अगोदरच्या जाहिरातीमध्ये फॉर्म भरताना केलेला आहे तर तेच त्यांचं इथे कंटिन्यू करण्यात येईल कॅटेगरी. ओके, आता हे सोपे स्टेटमेंट आहे, तुम्हाला कळत असतील, पण थोडं एक्सप्लेन करतो कारण सहजासहजी ही आयोगाची भाषा सर्वांना समजत नाही, त्यामुळे हा व्हिडिओ बनवणे देखील मला महत्त्वाचं वाटतं. बघा, आता जे काही एज बार झालेले आहेत, म्हणजे जे अगोदर ओपनमध्ये येत होते पण आता ते SEBC मध्ये येत आहेत, तर एज बार झाल्यांसाठी देखील माय अकाउंट या सेक्शनमध्ये एका लिंकच्या आधारे नव्याने अर्ज करता येणार आहेत. ओपन आणि EWS साठी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग आरक्षणातून लाभ घेण्याकरता विकल्प सादर करणे तसेच नव्याने अर्ज सादर करण्याची कारवाई खालीलपणे करणे आवश्यक आहे. म्हणजे बघा, अर्ज तुम्ही सादर 9 तारखेपासून तर 24 तारखेपर्यंत करू शकतात, म्हणजे जवळपास 15 दिवस तुम्हाला अर्ज सादर करण्यासाठी मिळत आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने तुम्ही शुल्क जे आहे ते 24 मे पर्यंत भरू शकतात, स्टेट बँकेमध्ये 26 मे पर्यंत, चलनाद्वारे तुम्ही 27 मे पर्यंत बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये शुल्क भरू शकता.
तर इतर काही महत्त्वाची माहिती आहे बघा. तर इथे जे आहे प्रकल्प अधिकारी, आदिवासी विकास आयुक्तालय गट ब या संवर्गाकरता जे कमाल वयोमर्यादा आहे तर ती मूळ जाहिरातीनुसार आहे, म्हणजे 25 जानेवारी 2024 ती मर्यादा गणण्याचा दिनांक आहे. आणि जे SEBC मधून अर्ज करतील तर त्यांच्याकडे जात प्रमाणपत्र असलं पाहिजे. ओके, आणि नॉन क्रिमिलेअर देखील असलं पाहिजे. म्हणजे समजा बघा SEBCचा जे दावा करतील तर त्यांच्याकडे उन्नत गटात मोडत नसल्याचे म्हणजे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट जे आहे ते सादर करणे त्यांना आवश्यक राहील आणि ते 2023-24चं चालेल किंवा 24-25चं चालणार आहे. 16 संवर्गासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची पात्रतेनुसार विकल्प घेण्यात येतील. आणि बघा पुढे दिलेला आहे, आता सदर शुद्धीपत्रकामध्ये नवीन 6 संवर्गाचा समावेश होत असल्याने मूळ जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची व तसेच शुद्धीपत्रकानुसार नव्याने अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांची एकूण 22 संवर्गाकरता पात्रता मुख्य परीक्षेकरता अर्ज स्वीकारण्याच्या टप्प्यावर पात्रतेनुसार विकल्प घेण्यात येतील. म्हणजेच अगोदर बघा 16 संवर्गांसाठीच जाहिरात आली होती, पण आता टोटल जर संवर्ग बघितले तर 22 आहेत. मग या 22 संवर्गासाठी ज्यांनी ऑलरेडी अर्ज केलेला आहे त्यांनी 16साठीच केलेला आहे. मग इतर या 6साठी जो काही विकल्प तुम्हाला द्यायचा आहे, जो काही ऑप्शन तुम्हाला द्यायचा आहे तर तो ऑप्शन तुम्हाला मेन्सच्या अर्ज करण्याच्या वेळी मिळेल. म्हणजे जे काही मेन्सला कॅन्डिडेट बसतील तर त्यांनाच फक्त हे करण्यासाठी मिळेल. ओके, सो अशा प्रकारे ही एक जनरल माहिती आहे. बघा यामध्ये काही चेंज असला मला माहीत झालं तर मी नक्कीच तुम्हाला कळवणार आहे. सो आता सध्या तरी तुम्ही या माहितीवरती ट्रस्ट ठेवू शकतात. आणि नव्याने ही जी जाहिरात आलेली आहे आणि त्यानुसार तुमची एक्झाम 6 जुलै रोजी होणार आहे. सो 6 जुलै रोजी प्रिपेअर्ड राहा, त्यानुसार तयारी करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हीच माहिती द्यायची होती. फॉर्म कसा अपडेट करायचा आहे वगैरे मी तुम्हाला सांगेलच, पण तर अशा प्रकारे या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. वेळोवेळी MPSCचे अपडेट मिळत राहतील. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.